सुरत-चेन्नई ग्रीनफील्ड महामार्गातील भूसंपादनाचा योग्य मोबदला मिळणार असून खासदार प्रणिती शिंदे यांनी याबाबत विचारलेल्या प्रश्नांची गांभीर्यानं दखल घेतली गेली आहे.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यातून राष्ट्रीय महामार्गाचं जाळं पसरलंय. त्यातच जिल्ह्यातून सुरत-चेन्नई ग्रीनफील्ड महामार्ग देखील जात आहे. याच महामार्गाच्या भूसंपादन आणि इतर काही मुद्द्यांवरून खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत प्रश्न उपस्थित केले. त्यास केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सकारात्मक उत्तर देताना शेतकऱ्यांना भूसंपादनाचा योग्य मोबदला दिला जाणार असल्याचं स्पष्ट केलं. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे यांच्या अतारांकित प्रश्न क्रमांक 1365 या प्रश्नाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी उत्तर दिलं. प्रणिती शिंदे यांनी संसदेत सुरत-चेन्नई ग्रीनफील्ड महामार्ग या संदर्भात तीन प्रश्न उपस्थित केले होते. सुरत-चेन्नई ग्रीनफील्ड हायवे प्रकल्पात भूसंपादन करण्यात आलेल्या शेतकऱ्यांना किंवा जमीन मालकांना योग्य मोबदला मिळेल, असं गडकरी यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर साहित्य साठवण्यासाठी पर्यावरणीय समस्या विचारात घेऊन DPR तयार करण्यात आलाय. प्रकल्पाच्या बांधकामादरम्यान प्रदूषण नियंत्रणासाठी उपाययोजनांची खात्री केली जात आहे. जमिनीच्या आणि आसपासच्या क्षेत्राचा कृषी उत्पादकतेवर कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही, अशा सर्व DPRमध्ये तरतुदी करण्यात आल्या आहेत. त्यामुळं शेतकरी आणि वाहनांसह सार्वजनिक वाहतूक सुरक्षित असल्याचं देखील केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी यानिमित्त सांगितलं.